त्यांच्या अनुभवजन्य प्रहादीपाणीतला तीन चरणाचा भगवंताच्या लीलेचं गुणाचं वर्णन करणारा अभंग आहे. अभंगावर चिंतन मांडण्यापूर्वी थोडा परिहार देणं गरजेचं आहे. आपल्या या पवित्र अशा भगवान हरिहरेश्वराच्या प पवित्र परिसरामध्ये गेल्या चोवीस वर्षापासून माऊली कृष्णाजी गुरुजींच्या आशीर्वादाने, तुम्हा सर्व आमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आपण सगळे आणि हा चोवीस वर्षापासून सोहळा संपन्न होत आहे. पण या वर्षी थोडीशी अडचण आली. चोवीसाव्या वर्षी आता हे पण तरी शेवटचं कीर्तन होत आहे. शेवटचे गोड त्याची खरे का आहे का नाही? शेवटी कार्यक्रम होत आहे आणि मध्यंतरी कार्यक्रम बंद पडले, त्याला कारण निसर्ग आहे. वेदांत शास्त्रामध्ये असं आहे, झाडाचं पान हलतं ना, त्या पान हलायला सुद्धा नऊ कारण सांगितले. किती? ईश्वर, ईश्वर इच्छा, ईश्वर ज्ञान, ईश्वर प्रयत्न, देश काल, अदृष्ट, प्रागभाव, प्रतिबंधका भाव, अशी किती कारणं आहेत? ही नऊ कारणं झाली तर झाडाचं पान हलतं, नाही तर पान सुद्धा हलत नाही. एवढा सप्ताह करायला काही आहेच का नाही? ईश्वर इथं ईश्वर इच्छा म्हणावी लागेल. किंवा इथं शेवटचं जे कारण आहे, कोणतं कोणतं कारण आहे शेवटचं? देशकाल, अदृष्ट, प्रागभाव, प्रतिबंध.
प्रतिबंधक.
प्रतिबंध इथं अभाव नाही, प्रतिबंधकाचा भाव झाला. इथं काय झालं, का कार्यक्रम झाला नाही? हो, प्रतिबंध, पावसाने प्रतिबंध केल्यामुळे आपला हा कार्यक्रम होऊ शकला नाही. तरी काही नाराज होऊ नका. आपण आठ दिवस सात दिवस ज्ञानेश्वरी पारायण केलं म्हणजे माऊली ज्ञानोबारायाजवळच बोललो आपण, म्हणून कीर्तन झालं नाही, म्हणून काही नाराज होण्याचं काही कारण नाही. आपले ही किती मंडळी आपले कार्यक्रम करणं, सतरा का अठरा? हा अठरा, आठ राहा, आ ठहरा म्हणजे आ आणि इथं राहा.
सतरा.
तर काही सुंदर असे थोडीच लोक आहेत, पण अत्यंत सुंदर असे नियोजन करतात. आणि या अठरा लोकांमध्ये किंवा तुम्ही हजर झालेले इथं सगळेच अशी माणसं बसली आहेत. जसं संसद भवन असते की नाही, तर संसद भवनासारखी सगळी मागे टाळकरी निवडक आहेत, पुढे ऐकणारे सगळे निवडूक निवडूक आहेत. आता कोणा कोण नाव घेऊ मी? ऐका कोणाचं नाव घेऊ सांगा ना, कारण सगळेच नाव घेण्याला योग्य आहे. प्रत्येकाचं नाव घेतलं पाहिजे, असा प्रत्येकाचा अधिकार आहे. आमचे टाळकरी ते सगळे टाळकरी, आमचे कोताजी महाराज, इकडे महे प्रथमेश महाराज, उमेश महाराज, मंगेश महाराज, ही सगळी महाराज मंडळी. आपलं सोनू बाबा तर मग हो कॅम्प्युटर चालवतो, पण किती चाली भारी म्हणतो. हो विषय आहे बरं का त्याचा. हो त्याचं आता काहीतरी झालं म्हणे.
बरं झालं, थोडं हसलं पाहिजे. तर तुमची सगळ्यांची नावं घेण्यापेक्षा खरंच तुम्हाला धन्यवाद देतो. आशीर्वाद नाही देत, आशीर्वाद देण्याचं आपल्याला सामर्थ्य नाही, धन्यवाद देतो सगळ्यांना. हो, आबा पण आहेत का ना तो डोळे तर त्या मिशनमुळे पाहिले मी त्या. विठाला विठाला विठाला. तुमचं सगळ्यांचं वर्णन करणं योग्य आहे, पण मला शक्य नाही. आपण साडेनऊ पावणे दहा होऊन गेले, कीर्तनाला कुठे वेळ मिळेल? तुम्ही सगळे वर्णनीय माणसं आहात. आणि एक मी केमी कारण सांगत असतो, आमचं रात्री जे गाव आहे ना, जन्मगाव, त्या रात्रीमध्ये सगळे मराठी आहिरे, चांभार पण आहिरे, हरिजन पण आहे रे, त्यांचं कुळ आहे बरं का, बिल्लान पण आहे रे कुळ आहे, एकशे एकाच कुळाचं सगळं गाव. आणि फक्त आमचंच घर, फक्त एक गिरींचं गोसाव्याचं एकटं घर हो. आणि आता लहानपणी खेळायची खूप हौस असते मुलांना, खेळणं आवडतं. आईला सांग, आई खेळायला जाऊ मग जाय, पण कोण नाव घेऊ नको बरं, कोणाचं नाव तेव्हापासून डोक्यात बसलं मी, खरं कोणाचं नाव घेत नाही. आता काय सांगू, नाव घेण्याचे बरेच प्रकार आहेत. हो, नाव घेण्याचे प्रकार आहेत, सांगू तुम्हाला. चिमटा घेणं आहे, पण नाव घेणं आहे. आणखी कोणतं नाव घेणं आहे? तुम्ही तुम्ही एक नाव घेतलंय सगळ्यांनी, तुम्ही घेतलं अजून त्या नाव घेण्याच्या धाकाने पळून आलो मी लग्नाच्या. <laughs> असं तर सगळे समजून घ्या. तुमच्या चरणावर साष्टांग नतमस्तक दंडात साष्टांग प्रणिपात करतो. तुम्ही म्हणाल काही तुम्ही आडे नाही भाऊ, पाय पडाल तर काही आणलेलं नाही. तर हे वक्त्याचं कर्तव्य आहे. वक्त्याने भूमीला नमस्कार करावा, श्रोत्यांना नमस्कार करावा, टाळकऱ्यांना नमस्कार करावा, हे वक्त्याचं कर्तव्य आहे. आणि या कर्तव्यानुसार तुमच्या सगळ्यांच्या चरणावर माता भगिनी, लहान तरुण थोर, आपल्या शिस्तीवाले आबा पण आहेत. काय सुंदर आवाज आहे आबांचा. तर आबांच्या पण आबांकरता टाळ्या वाजावा. सगळ्यांच्या चरणावर नतमस्तक होतो आणि सेवेकडे वळतो.